कोपरगाव बस डेपो आगारातील वर्कशॉप गॅरेज विभागामध्ये शिवशाही ST बस दुरुस्तीचे काम सुरू असतानाच अचानक बसमध्ये शॉर्ट सर्किट होऊन बसला भीषण आग लागली आहे. या आगीत संपूर्ण बस जळून खाक झाली आहे. ही आग विझवण्यासाठी कोपरगाव नगरपालिका तसेच सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना अग्निशामक दल घटनास्थळी येऊन ही आग विझवण्याचा प्रयत्न करीत ही आग आटोक्यात आणली आहे. यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नसून ST बसचे मोठे नुकसान झाले आहे. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.